आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांचा शिवसेना संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या हस्ते गौरव संपन्न झाला. आरोग्य सेविकांचा छत्री आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भगव्या सप्ताहाचं औचित्य साधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी Hingoli आणि नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय सावंत, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, वसीम देशमुख, शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर गंगाधर काळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुलदीपके, डॉक्टर मसारे यासह मीरा पांचाळ महिला उपजिल्हा प्रमुख, संगीता स्वामी महिला शहर प्रमुख, वैष्णवी कड, माधव सदगर, श्याम आखरे, प्रमोद मोरे आणि पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर पतंगे हॉस्पिटल इथं डॉक्टर रेणुकाताई पतंगे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटनही मोठ्या थाटामाटामध्ये आणि आनंदात खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते पार पडलं. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.